शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे ही चाल असते पूर्णपणे रागिणीची. रागिणी इकडे आता इशारा दिलेला असतो की मी आकाशला निर्दोष सुटका करत आहे, याच्यामध्ये आकाशचा खरंच काही दोष नाही आहे. पण तिने हे साध्या सोप्या पद्धतीने केलेलं नसतंच, तिने हे सगळं केलेलं असतं ते म्हणजे आता तिच्या हातामध्ये काहीच उरलेलं नाही आहे. ना सत्ता उरले, ना तिचा मुलगा अभिजित कटकारस्थानं करायला उरलाय, ना काही काही उरलेलं आहे. आणि त्यामुळे आता तिने उलटा डाव खेळत इकडे आकाशला सोडवण्याचं नाटक केलेलं आहे आणि आकाशला सोडवून तिने राजाकाकांच्या समोर आपली चूक कबूल केली. हे जरी असलं तरी भूमी आणि राजाकाका या दोघांनाही तिच्यावरती अजिबात विश्वास नसतो. म्हणजे ही बाई कितक्या खालच्या थराला जाऊ शकते आणि कितकी खालची पातळी गाठू शकते हे सगळ्यांना माहिती असतं. आणि त्यामुळे भूमीने काहीही झालं तरी हिच्यावरती विश्वास ठेवायचा नाही आणि आकाशला सुद्धा विश्वास ठेवू द्यायचा नाही हे ठरवलेलं असतं. मग आता आकाश घरी येतो. इकडे पौर्णिमा नाटक करायला लागते. पौर्णिमा सांगायला लागते की तू माझ्या नवऱ्याला मारलेला आहेस, तू माझ्या नवऱ्याच्या बाबतीत जे काही केलेस ना ते मी कधी कधी विसरू शकणार नाही, असं म्हणत ती आता चिडलेली असते. आणि हे बघ, ते गायकवाड जे आलेले असतात CID, त्यांच्यासमोर सांगते की याला आत्ताच्या आत्ता इथून घेऊन जा, मी याचं तोंडसुद्धा बघू इच्छित नाहीये, लवकरात लवकर यांना इथून घेऊन जा, नाहीतर माझ्या हातून काहीतरी होईल. यानेच माझ्या नवऱ्याचा खून केलाय, यांनीच माझ्या नवऱ्याला मारण्याचा पण प्रयत्न केलेला होता याच्या आधीसुद्धा. यावरती मग आता भूमी चिडते, पौर्णिमा काय मूर्खासारखं बडबडतेस तू? यावरती पौर्णिमा म्हणते बरोबर आहे, तुला माझं बोलणं वागणं हे मूर्खासारखंच वाटणार आहे आता, कारण तुला माहीत नाहीये ना की याचं दुःख काय असतं ते. हे दुःख जर तुला समजलं असतं तर कदाचित तुला कळलं असतं की विधवेपणाचं काय दुःख आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये मी तुला या सगळ्यामध्ये असं काही हे करेन ना की तू जे काही घडवलेलं आहेस त्या गोष्टी पूर्णपणे तुझ्यावरतीच उलटतील, तू पण हे जीवन जगशील, तू पण विधवापणाचं जीवन जगशील, असं म्हणत ते भूमीला शिव्याशाप द्यायला लागते. तोपर्यंत तिकडे रागिणी येते आणि पौर्णिमा तू गप्प बस, तू आकाशला काहीही बोलणार नाहीयेस, कारण आकाशने या सगळ्यामध्ये काहीही केलेलं नाहीये. तू उगाचच आकाशवरती राग काढू नकोस आणि आकाशला अडकवण्याचा सुद्धा प्रयत्न करू नकोस. पौर्णिमा तू जर हे केलंस तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही. अभिजितचं जे काही झालेलं आहे ना ते त्याच्या कर्माने झालेलं आहे, अभिजित त्याच्या कर्माने गेलेला आहे. त्याला कित्येक वेळा मी सांगण्याचा प्रयत्न केला होता पण अभिजितने माझं काही ऐकलं नाही आणि म्हणून अभिजित गेलाय, तू ह्याच्यामध्ये पडू. इकडे आता आकाशला सुद्धा पौर्णिमाचं वागणं काही पटलेलं नसतं, पण त्याच्या मनात कुठेतरी एक वेगळीच गिल्ट असते की आपल्यामुळे अभिजित गेला, आपल्यामुळे अभिजितवरती हा प्रसंग आला आणि म्हणून आता आकाश कुठेतरी रागिणीबद्दल सॉफ्ट कॉर्नर निर्माण करायला लागला असतो आणि हेच रागिणीला हवं. आता ही कपटी रागिणी आपल्या मुलावरती इतकं मोठं, आपला मुलगा गेला, आपल्यावरती इतकं मोठं संकट आलंय, या पण संकटाला विसरून ती आता या सगळ्यामध्ये निर्लज्जपणाचा कळस करते आणि त्यात पण ती डाव खेळायला लागते. ते काही नाही, अभिजित गेलाय पण मला माझं आयुष्य जगायला पाहिजे. मला माझ्या आयुष्यात जर का पुढे जायचं असेल तर मला रडत बसून चालणार नाही. काही झालं तरीसुद्धा मला आत्ता या परिस्थितीचा, या सिच्युएशनच्या अभिजितच्या बळीचा फायदा करून घेतला पाहिजे. आता अभिजित गेलाय जीवानिशी आणि हिला त्याचा फायदा करून घ्यायचा आहे. ती विचार करते, आत्ता आकाश थोडासा सॉफ्ट आहे तर मी आकाशला माझ्या जाळ्यामध्ये ओढेन आणि मी कशी एकटी आहे, आता मी कुठे जाणार असं म्हणत पुन्हा त्या घरामध्ये प्रवेश मिळवण्यासाठी अभिजितचा बळी मला उपयोगाला पडेल असं म्हणत इतकी निर्लज्ज रागिणी इकडे आता नीलांबरीला कॉल करते. नीलांबरीला कॉल करून ती आपला प्लॅन समजवते आणि तुम्हीच या सगळ्यामध्ये आता काहीतरी हे करा आणि आता मी कशी एकटी आहे किंवा अभिजितला हे केल्यामुळे माझं हे कसं होईल ते आकाशच्या मनामध्ये बिंबवण्याचा प्रयत्न करा असं म्हणत ती आता नीलांबरीला जवळजवळ याची सुपारीच देते. आता नीलांबरी कांगावा करत तिकडे येते आणि सांगायला लागते, एक तर माझ्या पौर्णिमाला विधवा केलं आणि त्यातच तुम्ही रागिणी मॅडमना पण बेघर करून टाकलेले आहेत. त्यांचा एकमेव आधार त्यांचा मुलगा हा तुम्ही त्यांच्यापासून हिरावून घेतलाय. कुठे फेडशील कुठेही आकाश पाप. आज जर का एका आईची तू हाय घेतलीस ना तर तुझ्या भूमीला सुद्धा हाय लागेल आणि ही हाय माझीच लागणार आहे असं म्हणत नीलांबरी तोंडाला येईल ते बोलतच. आता दुसऱ्या दिवशी रागिणी येते. रागिणी सुद्धा ॲक्टिंग करायला लागते. माझा मुलगा तर गेलेला आहे, माझा मुलगा जीवानिशी गेला, पण आता मला कुणीही नाही आहे आणि तुम्हाला अजूनही माझ्यावरती विश्वास नसेल ना तर मी काहीही करू शकत नाही आहे. पण आकाश, मी तुला एक गोष्ट सांगते, मी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे बदलून गेलेली आहे असं म्हणत आता इकडे रागिणी घरात घुसण्याचा प्रयत्न करते, पण त्याच वेळेला भूमी पेटून उठते. आकाश, पुन्हा या बाईच्या बोलण्याला बळी पडू नकोस. हिने आत्ता आपल्या मुलाचा मृत्यू हे केलेला आहे आणि तुला माहीत नसेल पण ही बाई इतकी कपटी आहे ना की ज्या वेळेला राजाकाका तिकडे आता तुला वाचवायला आले होते त्यावेळेला ही बाई पण तिकडे उभी होती. कारण तुमचं लक्ष उशिरा गेलं, मी काही सेकंद आधी जाऊन तिकडे पाहिलेलं होतं तर ही बाई तिथे उभी होती आणि आता ही बाई अभिजितच्या सोबत होती. म्हणजे अभिजितचा तुला मारण्याचा प्लॅन हा फक्त त्याचा एकट्याचा नव्हता तर ही बाई त्यात सामील होती. आणि इतकी कटकारस्थानी बाई आत्ता तुझा आणि अभिजितचा, अभिजित गेलाय याचा वापर करून तुला आपल्या जाळ्यामध्ये ओढण्यासाठी हा सगळा तिचा प्रयत्न चालू आहे. आकाश, ह्याला भुलू नकोस.
तू या सगळ्यामध्ये या बाईच्या बोलण्याला भुलू नकोस आणि कोणत्याही प्रकारे तू हिला काही कमिटमेंट करू नकोस. राजा काकासुद्धा आकाशला सांगायला लागतात, हो आकाश, ही गोष्ट आहे ना ही भाविक होण्याची नाही आहे, तू भावूक होऊ नकोस आणि या बाईच्या बोलण्याला भरू नकोस. यावरती भूमी सांगते, आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, कारण तू जी काही कारस्थानं करण्यासाठी इकडे आलेली आहेस ना तर तुझी कारस्थानं मी कोणत्याही प्रकारे यशस्वी होऊ देणार नाहीये, निघ इथून. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, थांब भूमी, या बाईला आहे तरी कोण दुसरं? भूमी सांगते, हे बघ, तुला या बाईची काळजी वाटते आहे का, तर तुला अभिजितला तू वाचवू शकला नाहीस, पण एक विचार कर, अभिजित तुला मारायला आला होता, तो काही तुझा सत्कार करायला नव्हता आला आणि त्यामुळे अभिजितबद्दल तू कोणताही सॉफ्ट कॉर्नर ठेवण्याची गरज नाहीये. यावरती रागिणी म्हणते, हे बघ भूमी, तुला जे काही बोलायचं असेल ना ते तू मला बोल, मी या सगळ्यामध्ये सगळं ऐकायला तयार आहे, पण माझ्या अभिजितवरती कोणत्याही प्रकारची कुरघोडी तू करू नकोस. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश सांगायला लागतो, भूमी अगं तुला काय वाटतं, मग मी हिला रस्त्यावरती सोडू का? म्हणजे ही कितीही चुकीचं वागत असली ना तरीसुद्धा मी हिला या सगळ्यामध्ये रस्त्यावरती नाही सोडू शकत. भूमी सांगते, ठीक आहे, तुला हिला रस्त्यावरती नाही सोडायचं आहे ना, मग तू एक काम कर, हिला दर महिन्याला जे काही पैसा अडका हवा आहे तो पैसा अडका दे आणि हिला इथून घालवून टाक. रागिणीचा डाव तिला फसताना दिसतो आणि रागिणी म्हणायला लागते, नाही नाही, मला पैसा अडका काही नको आहे, मला माझ्या माणसांच्या सोबत राहायचं आहे. यावरती भूमी सांगते, नाही, तुला या घरात थारा मिळणार नाहीये. आकाश, तुला मारणाऱ्या या बाईला, माझ्या बाळाच्या जीवावरती उठलेल्या या बाईला घरात थारा नाही. यावरती आजी म्हणते, हो आकाश, मला सुद्धा भूमीचं म्हणणं पटतंय. आणि रागिणी अशी तशी सुधारण्यातली नाहीये, आपल्या मुलाच्या मृत्यूचा सुद्धा तिला आता फायदा करून घेण्यामध्ये खूप आनंद वाटतो आणि म्हणून मी सुद्धा तुला हीच गोष्ट सांगेन की रागिणीच्या बोलण्याला बळी पडू नको, रागिणीच्या बोलण्याला फसू नको. असं म्हणत आजीने सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे रागिणीला फटकारत भूमीची बाजू घेत पूर्णपणे आता भूमीला सपोर्ट केलेला असतो. सगळेजण भूमीला सपोर्ट करतात, पण आकाशला कुठेतरी सॉफ्ट कॉर्नर असतो. मग शेवटी भूमी सांगायला लागते, ठीक आहे, मग आकाश तुला निर्णय घ्यायला लागेल, पुन्हा एकदा तू त्याच वळणावरती जर का आला असशील ना तर ही बाई किंवा मी. मग या वेळेला मात्र रागिणी हादरते, कारण आता आकाश काहीही झालं तरी ह्या बाईची बाजू घेणारच नसतो. आकाश म्हणतो, भूमी शक्यच नाहीये, मी तुझ्या आणि या बाईमध्ये कसं सिलेक्ट करू, तू माझी प्रायोरिटी आहेस. यावरती भूमी सांगते, मग तुला जर का वाटतंय की ही बाईने एकटी पडले तर हिला पैसे दे. आकाश म्हणतो, ठीक आहे, रागिणी आत्याला मी दर महिन्याला पैसे देईन, पण या घरात राहण्यासाठी परवानगी देणार नाही आहे, असं म्हणत आकाश भूमीचं म्हणणं ऐक. राजा काका म्हणतात, मी सुद्धा आकाशच्या बोलण्याचा आणि भूमीच्या वागण्याचा रिस्पेक्ट करतो, मला सुद्धा पटतंय. यावरती रागिणी म्हणते, तुम्ही सुद्धा, तुम्ही तरी या सगळ्यामध्ये मला साथ द्या. यावरती आता इकडे राजा काका म्हणतात, हे बघ, तुला ना अभिजितची आठवण येईल तेव्हा मला कॉल कर, मी नक्की तुला भेटायला येईल. अथर्व मी आम्ही तुला भेटायला येऊ, पण मला नाही वाटत की या घरात राहण्याच्या तू लायकीची आहेस. आता या घरात तुला अजिबात राहता येणार नाहीये, निघ तू इथून. आता रागिणीला त्या घरातून हकलून दिलेलं असतं. रागिणी घराच्या बाहेर पडते आणि ती विचार करते की अभिजितच्या मृत्यूचा सुद्धा मला काहीच उपयोग झाला नाही. नाही नाही, असं कसं होऊन चालेल? काय करावं म्हणजे त्या घरामध्ये पुन्हा एंट्री मिळेल. रागिणीने आपला ध्यास सोडलेला नसतो. इकडे भूमीने मी किंवा रागिणी आत्या असं म्हटल्यामुळे आकाशकडे दुसरा कोणता ऑप्शनच नसतो भूमीची निवड करण्याच्या पलीकडे, आणि त्यामुळे रागिणीचा डाव फसतो. डाव फसलेली रागिणी चवताळलेल्या शेरणीसारखी झालेली असते. ती विचार करते की भूमीची तब्येत बरी नाही आहे ही गोष्ट आकाशला माहिती नाही आहे आणि त्यामुळे ही गोष्ट काहीही करून आकाशपर्यंत पोहोचवणं हे माझं काम आहे. ही गोष्ट मी आकाशपर्यंत पोहोचवणार आणि त्याचमुळे या दोघांच्यामध्ये फूट पाडण्यासाठी मला आता नक्कीच उपयोग होणार, असं म्हणत मात्र आता रागिणी काय कारस्थानं करणार हे येणाऱ्या भागातच कळणार.